नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. हे भारताचं सौंदर्य आणि वैभव म्हणजे केवळ आपल्या प्राचीन मंदिरांमध्ये आणि आपल्या संस्कृतीमध्ये नाहीये, तर आपल्या भारताचं सौंदर्य आपल्या भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्समध्ये सुद्धा आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट सारखे दिवस आल्यानंतर आपल्या देशवासियांना देशप्रेमाची उमाळी येते. आपल्याला सुद्धा देशभक्तीचे अनेक संदेश त्या दिवशी येत असतील. सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमांमधून देशभक्तीचे व्हिडिओज, मेसेज, संदेश, क्लिपोज, रील्स जे काय म्हणायचे तुम्हाला ते म्हणा, ते सगळं तुम्हाला येत असेल. आणि लोक फक्त सोशल मीडियावरती ह्या देशप्रेमाच्या पोस्ट इकडून तिकडे पाठवण्यापलीकडे काही करत नाहीत. अर्थातच माझा तुमच्यावरती आरोप नाहीये, कारण आपण त्यापेक्षा पलीकडे फारसं काही करू शकत नाही असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. आपण काही आपल्या देशासाठी सीमेवर जाऊन आपल्या जवानांबरोबर लढाई करू शकत नाही, युद्ध करू शकत नाही, सीमेवर जाऊन गस्त घालू शकत नाही, पण आपल्या देशासाठी या डिजिटल देशभक्तीच्या विषयावर मी आतापर्यंत अनेक चलचित्र बनवलेली आहेत, त्यातलाच हा एक पुढचा भाग तुम्ही समजू शकता. आपण भारतीय लोक अनेक अमेरिकन कंपन्यांच्या मोबाईल ऍप्लिकेशनचे दास झालेलो आहोत. आपण दास्यत्व पत्करलेलं आहे. पूर्वी आपण ब्रिटिशांचे दास झालेलो होतो किंवा दास्यत्व होतं आपलं, आणि आता आपण अमेरिकन कंपन्यांचे दास झालेले आहोत. दास दास शब्द किंवा दास्यत्व शब्द माझ्या बोलण्यामध्ये अनेकदा येत असेल. काही लोकांना ह्या शब्दाचा अर्थ समजणार नाही म्हणून सांगतो, त्यांना समजेल अशा भाषेमध्ये. दास म्हणजे ज्याला अरबी किंवा फारसी भाषेमध्ये गुलाम म्हणतात. गुलामी शब्द आपल्या सगळ्या लोकांना समजतो, पण दास किंवा दास्यत्व सारखे आपले स्वतःचे शब्दच आपल्याच लोकांना समजत नाहीत, हे भारताचं दुर्दैव आहे. असो, आपण आजच्या देश डिजिटल देशभक्तीच्या विषयावर येऊया. मी आज तुम्हाला पाच महत्वाची अशी भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन सांगणार आहे, जी अमेरिकन मोबाईल ऍप्लिकेशनचा पर्याय आहेत. डिजिटल देशभक्ती व्यक्त करण्याचा सर्वात सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे आपल्या भारतीय मोबाईल ऍप्लिकेशनचा वापर करणे. चला तर मग आपण आपल्या आजच्या विषयाला आरंभ करूयात. छोटंसं चलचित्र होणार आहे, त्यामुळे हे चलचित्र शेवटपर्यंत बघा ही नम्र विनंती आहे. आजचा आपला पहिला विषय आहे ईमेल. तुम्ही जीमेल नक्की वापरत असाल, कारण अँड्रॉइड मोबाईल चालू करण्यापासून जीमेल शिवाय आपल्याकडे पर्याय नव्हता. कारण अँड्रॉइड मोबाईल चालू करण्यापासून आपल्याकडे जीमेल लागतो असा पर्याय आपल्याकडे दुसरा उपलब्धच नव्हता. जीमेल शिवाय आपल्याला पर्याय नव्हता, पण आता जीमेलला खूप सुंदर पर्याय आलेला आहे आणि जो संपूर्ण स्वदेशी आहे. तुम्ही इथे बघू शकता, Zoho Mail नावाचा एक ऍप्लिकेशन आलेला आहे. झोहो कॉर्पोरेशन नावाच्या श्रीधर वेंबू नावाच्या आपल्या दक्षिण भारतातल्या एका भारतीय व्यक्तीने भारतीय लोकांसाठी आणि जगासाठी बनवलेली ही Zoho Mail नावाची एक सर्व्हिस आहे, जी जीमेलला पॅरलल आहे. जीमेलमध्ये जेवढी सगळी काही फीचर आहेत ती सर्व फीचर्स या आपल्या स्वदेशी, संपूर्ण स्वदेशी Zoho Mail मध्ये आहेत. अगदी हल्ली हल्ली झालेल्या बदलाप्रमाणे गुगल प्ले स्टोअरवर लॉग इन करण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या झो झोहो मेलचा वापर करू शकता. युट्यूबमध्ये लॉग इन करण्यासाठी तुम्ही या झोहो मेलचा वापर करू शकता. आणि तुम्ही इतर जिथे कुठे जीमेल दिलेला असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल बँका असतील, सरकारी खाती असतील, आधार कार्ड असेल, इतर तुमची जी काही लोन्स असतील किंवा इतर कुठल्याही ठिकाणी कागदपत्रां जिथे आपण सबमिट करतो, केवायसी करतो, त्या ठिकाणी जिथे तुम्ही जीमेल दिलेला असेल तिथे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपलं भारतीय Zoho Mail तुमचं स्वतःचं अकाउंट चालू करा. जीमेल जिथे जिथे काढून टाकता येईल तुमच्या जीवनामधनं तिथून तिथून जीमेलला उचलून फेकून द्या बाहेर आणि आपल्या या झोहो मेलचा अंगीकार करा. Zoho Mail वापरणं अगदी सोपं आहे. जसं जीमेल आहे तसंच आपलं हे Zoho Mail आहे. आजचा आपला दुसरा विषय आहे मेसेजिंग. मेसेजिंग करण्यासाठी तुम्ही नक्की WhatsApp वापरत असाल, जे अमेरिकन कंपनीचं ऍप्लिकेशन आहे. WhatsApp, Gmail, Google, Meta company ह्या सगळ्या कंपन्या अनेक हजारो, लाखो, करोडो रुपये दरवर्षी भारतातून अमेरिकेमध्ये घेऊन जात असतात. ह्या WhatsApp चा वापर तुम्ही नक्की करत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल कदाचित किंवा कदाचित तुम्हाला माहीत सुद्धा नसेल WhatsApp शिवाय आपण जीवन जगू शकतो, WhatsApp ला पर्यायच नाहीये अशी कदाचित तुमचा गैरसमज असेल, म्हणूनच आजचं चलचित्र बनवलेलं आहे. अमेरिकन WhatsApp ला संपूर्ण स्वदेशी पर्याय आता उपलब्ध झालेला आहे, ज्याचं नाव आहे Arattai. हे Arattai नावाचं जे ऍप्लिकेशन आहे हे सुद्धा झोहो कॉर्पोरेशननी बनवलेलं ऍप्लिकेशन आहे. ते पण श्रीधर वेंबू नावाच्या माणसानी किंवा त्याच्या कंपनीनी बनवलेलं ऍप्लिकेशन आहे. WhatsApp मध्ये जेवढी फीचर्स आहेत ती सगळी फीचर्स आपल्या या अरात्ताईमध्ये सुद्धा आहेत आणि अरात्ताईमध्ये अशी काही वेगळी विशिष्ट फीचर्स आहेत जी तुमच्या गरीब बिचाऱ्या WhatsApp मध्ये नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की आजच WhatsApp बरोबरच तुम्ही अरात्ताईचा सुद्धा वापर करणं आरंभ करा. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही Arattai सहजपणे डाउनलोड करू शकाल. तुमच्या मोबाईल नंबरनी अरात्ताईमध्ये सहज लॉग इन करता येतं आणि जसं तुम्ही WhatsApp वापरता तसंच Arattai सुद्धा वापरता येतं. त्यामुळे लगेचच प्ले स्टोअरवर जाऊन हे आपलं Arattai डाउनलोड करा आणि वापरायला आरंभ करा. आजचा आपला तिसरा विषय आहे मॅप नॅव्हिगेशन. मॅप नॅव्हिगेशन म्हणजे तुम्ही गुगल मॅप्स तर नक्की वापरत असाल, कारण गुगल मॅप्सला सुद्धा पर्याय नाही असं आपल्यातल्या बऱ्याच लोकांना वाटत असतं. खूप साऱ्या लोकांना, भारतातल्या नव्वद टक्के लोकांना हे माहितीच नाहीये की गुगल मॅप्सला सुद्धा संपूर्ण स्वदेशी पर्याय उपलब्ध आहे आणि त्या पर्यायाचं नाव आहे Mappls. मॅपमाय इंडिया नावाच्या कंपनीनी हे Mappls नावाचं ऍप बनवलेलं आहे. गुगल मॅप्समध्ये जेवढी फीचर्स आहेत तेवढी सगळी फीचर्स ह्या आपल्या मॅपल्समध्ये आहेत, संपूर्ण स्वदेशी मॅपल्समध्ये आहेत. गुगल मॅप्सपेक्षा काही जास्त फीचर्स आपल्या या संपूर्ण स्वदेशी मॅपल्समध्ये सुद्धा आहेत. तुम्ही जर Mappls आजच डाउनलोड करून वापरायला आरंभ केला तर तुम्हाला समजेल की गुगल मॅप्सपेक्षा आपलं संपूर्ण स्वदेशी असणारं Mappls कसं भारी आहे. तुम्हाला एक विनंती आहे की काही दिवसांसाठी ट्रायल म्हणून तरी तुम्ही ही मी जी सांगतोय ती ऍप्लिकेशन वापरून पहा. आपण पुन्हा एकदा उजळणी करूयात. पहिलं आपण बघितलं जीमेलच्या ऐवजी Zoho Mail, दुसरं आपण बघितलं WhatsAppच्या ऐवजी Arattai, तिसरं आपण बघितलं गुगल मॅप्सच्या ऐवजी Mappls किंवा मॅप माय इंडिया. आजचा आपला चौथा विषय आहे डिजिटल पेमेंटच्या संदर्भातला. आजकाल शहरामधलेच काय, गावाकडचे लोक सुद्धा डिजिटल पेमेंटचा जास्तीत जास्त वापर करायला भारतामध्ये लागलेले आहेत.
डिजिटल पेमेंट्स करताना सुद्धा माणसांमध्ये गैरसमज असू शकतो. बहुतेक सगळे लोक डिजिटल पेमेंट्स करण्यासाठी अमेरिकन GPay वापरतात. GPay म्हणजे गुगलचं ऍप्लिकेशन आहे, म्हणजेच अमेरिकन ऍप्लिकेशन आहे आणि ज्याचा भारताला शून्य उपयोग आहे. जीपेला सुद्धा संपूर्ण स्वदेशी भारतीय पर्याय उपलब्ध आहे आणि त्या पर्यायाचं नाव आहे Bhim ऍप्लिकेशन. हे Bhim ऍप्लिकेशन जे आहे, असं तुम्ही समजू शकता की हे आपल्या भारतीय शासनाचंच ऍप आहे, भारतीय शासनाचीच असलेली एक कंपनी आहे आणि त्यांनी बनवलेलं हे Bhim ऍप्लिकेशन आहे. जेवढी GPay मध्ये फीचर्स आहेत, अमेरिकन GPay मध्ये फीचर्स आहेत, तेवढी सगळी फीचर्स आपल्या या संपूर्ण स्वदेशी Bhim मध्ये सुद्धा आहेत. Bhim मध्ये कॅशबॅक सुद्धा मिळते. तुम्ही जेव्हा खरेदी करता कुठलीही गोष्ट किंवा कुठल्याही गोष्टी खरेदी करता आणि त्याची पेमेंट्स करता किंवा Bhim ऍपमधनं एकमेकांना तुम्ही जरी नुसते पैसे ट्रान्सफर केले तरी सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती कॅशबॅक मिळते. आणि संपूर्ण स्वदेशी, संपूर्ण विश्वासार्ह असलेलं असं हे आपलं आहे Bhim ऍप्लिकेशन. आजच तुम्ही Bhim डाउनलोड करून त्याचा वापर करणं आरंभ करा. आजचा आपला पाचवा आणि शेवटचा विषय आहे व्हिडिओ बघणे किंवा रील्स किंवा शॉर्ट्स बघणे. व्हिडिओ बघण्यासाठी, लॉंग व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही अमेरिकन युट्यूबचा वापर करत असाल, कारण तुमच्याकडे दुसरा पर्याय नव्हता एवढी वर्ष. आता अमेरिकन युट्यूबला सुद्धा संपूर्ण स्वदेशी भारतीय पर्याय उपलब्ध झालेला आहे आणि त्या युट्यूबच्या संपूर्ण स्वदेशी भारतीय पर्यायाचं नाव आहे ApnaTube. हे ApnaTube जे ऍप्लिकेशन आहे संपूर्ण स्वदेशी आहे. अमेरिकन युट्यूबमध्ये जेवढी काही फीचर्स आहेत तेवढी सगळी फीचर्स या Apna ट्यूबमध्ये आत्ताच नवीन असतानाच आलेली आहे. अगदी चार सहा महिनेच या ऍप्लिकेशनला लॉन्च होऊन झालेले आहेत आणि अतिशय सुंदर पद्धतीने हे ApnaTube ऍप्लिकेशन चालतं. हे संपूर्ण स्वदेशी ApnaTube अगदी नवीन असल्यामुळे अगदी जरी अमेरिकन युट्यूब सारखं चाललं नाही तरी हे ApnaTube जे ऍप्लिकेशन आहे खूप वेगाने सुधारणा करत आहे. दिन प्रतिदिन म्हणजे प्रतिदिन ह्याच्यामध्ये सुधारणा होत आहेत आणि काही महिन्यांमध्येच अमेरिकन युट्यूबला भारतामध्ये टक्कर देऊ शकेल असं हे सुंदर ऍप्लिकेशन आहे ApnaTube. या छोट्याशा चलचित्राच्या शेवटी तुम्हाला हात जोडून करबद्ध हृदयपूर्वक जे काय तुम्हाला समजायचं ते समजा. नम्र विनंती आहे की सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला केवळ देशप्रेमाचे मेसेजेस एकमेकांना फॉरवर्ड करण्यापेक्षा, व्हिडिओच्या लिंक्स किंवा रील्स फॉरवर्ड करण्यापेक्षा या पाच ऍप्लिकेशनपैकी पाचीच्या पाची किंवा चार किंवा तीन किंवा कमीत कमी दोन तरी ऍप्लिकेशन डाउनलोड करून स्वतः वापरणं आरंभ करा. तुमच्या शब्दाला मान देणाऱ्या तुमच्या आजूबाजूच्या लोकांना म्हणजे तुमच्या कुटुंबियांना, परिवाराला, मित्रपरिवाराला, कंपनीतल्या लोकांना ही भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्स वापरण्याचा आग्रह करा. सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने डिजिटल देशभक्तीमध्ये आपण एवढा तरी सहभाग सहजपणे घेऊ शकतो. मी आरंभाला म्हटलं होतं की आपण देशासाठी सीमेवर जाऊन जमा जवानांबरोबर लढाई करू शकत नाही, पण आपल्या घरामध्ये बसून, आपल्या ऑफिसमध्ये बसून आपण डिजिटल देशभक्ती अगदी सहजपणे करू शकतो आणि त्याचे पाच मार्ग आज आपण आपल्या या छोट्याशा चलचित्रामध्ये बघितले. आशा करतो की तुम्हाला हे पाच ऍप्लिकेशन्स आवडले असतील आणि आत्ताच्या आत्ता हे व्हिडिओ संपल्या संपल्या किंवा हा व्हिडिओ अर्धवट सोडून तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर जाऊन पहिलं आपलं Zoho Mail डाउनलोड कराल, दुसरं GPayचा पर्याय असणारं Bhim ॲप डाउनलोड कराल, तिसरं गुगल मॅप्सचा पर्याय असणारं Mappls डाउनलोड कराल, चौथं WhatsAppचा पर्याय असणारं Arattai डाउनलोड कराल आणि पाचवं यूट्यूबचा पर्याय असणारं ApnaTube ॲप सुद्धा डाउनलोड कराल. चला तर मग अशाच भारतीय मोबाईल ॲप्लिकेशनच्या पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद आणि आपली नेहमीची घोषणा तर असतेच, डिजिटल आत्मनिर्भर भारत की जय.